नमस्कार, प्राईम पॉइंटमध्ये मी सुहास आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो. आपण एअर स्ट्राईक आपल्याला माहिती आहे, आपल्याला बालाकोट स्ट्राईक माहिती आहे, आत्ता अगदी नुकताच 2 दिवसापूर्वी मिसाईल स्ट्राईक झालेला आहे. पण पुढच्या काही दिवसांमध्ये राज्यामध्ये राजकीय स्ट्राईक घडू शकतो अशी परिस्थिती आहे. आता हा राजकीय स्ट्राईक कोण घडवेल, कोण घडवून आणू शकतं? तर मला वाटतं या राज्याच्या राजकारणात शरद पवार राजकीय स्ट्राईक करू शकतात. आता मी असं का म्हणतोय? आजच शरद पवारांनी एका मुलाखतीमध्ये एका प्रश्नाला उत्तर देताना दोन महत्वाची विधानं केली आहेत. ही नेमकी विधानं त्यांनी काय केली आहेत? खरंच दोन राष्ट्रवादी एकत्र येणार आहेत का? शरद पवार राष्ट्रवादीचा गट हा सत्तेमध्ये सामील होऊ पाहतोय का? या सगळ्याला सुप्रिया सुळेंचा संमती असणार आहे का? हे सगळे प्रश्न शरद पवारांच्या या उत्तरातनं, त्यांनी दिलेल्या मुलाखतीच्या उत्तरातनं निर्माण होतात. आणि म्हणूनच मी म्हटलं की राज्याच्या राजकारणात राजकीय स्ट्राईक येण्याची शक्यता आहे. माझा व्हिडिओ याच विषयावर आहे, त्यामुळे आपण विस्तृत जाणून घेऊयात की नेमकं काय बोललेत शरद पवार आणि त्यामुळे काय घडू शकणार आहे. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर तो लाईक करा, शेअर करा आणि आमचं चॅनल सबस्क्राईब करा. आणि हो, तुमची सुद्धा जी काही मतं असतील ती मांडायला काहीच हरकत नाही, अगदी बिनधास्त तुम्ही तुमची मतं द्या. आता मुळामध्ये इंडियन एक्सप्रेसनं शरद पवार यांची एक मुलाखत घेतली. या मुलाखतीमध्ये पत्रकारांनी शरद पवारांना हा प्रश्न विचारला की आज ajit pawar आणि शरद पवार असे राष्ट्रवादीचे दोन गट आहेत, सध्या काका आणि पुतण्या यांच्या भेटी वाढलेल्या आहेत, त्यामुळे भविष्यामध्ये दोन गट एकत्र येऊ शकतात का, म्हणजे राष्ट्रवादी पुन्हा एकत्र येऊ शकते का? या प्रश्नाला शरद पवारांनी जे उत्तर दिलंय ते खूप महत्वाचं उत्तर आहे. शरद पवार असं म्हणालेत की आता निर्णय प्रक्रियेमध्ये मी नसतो, त्यामुळे सत्तेत राहायचं की नाही राहायचं हे सुप्रिया सुळे ठरवतील किंवा त्यांनी तो निर्णय घ्यायचा आहे. हे उत्तरातलं एक विधान. आणि दुसरं विधान जे शरद पवारांनी केलेलं आहे ते विधान तर खूप महत्वाचं आहे की आज इंडिया आघाडी जे अलायन्स आहे ती अस्तित्वात नाही आहे असं शरद पवार म्हणताय. ज्या शरद पवारांनी इंडिया आघाडी निर्माण करण्यासाठी पुढाकार घेतला, जे शरद पवार इंडिया आघाडीसाठी राज्या राज्यांमध्ये फिरले, तिथल्या सगळ्या पक्षांच्या प्रमुखांना एकत्र केलं आणि इंडिया आघाडीची मोठ बांधण्याचा सगळ्यात महत्त्वाचं काम शरद पवारांनी केलं. अगदी राहुल गांधींच्या नेतृत्वामध्ये इंडिया आघाडीमध्ये आपण काम करू असंही शरद पवार म्हणाले. ते शरद पवार आजच्या मुलाखतीमध्ये असं म्हणाले की इंडिया आघाडीचं अस्तित्व हे संपुष्टात आलंय. ही दोन विधानं येणाऱ्या राजकारणामध्ये भूकंप म्हणण्यापेक्षा राजकीय स्ट्राईक घडवू शकतात. आता यासाठी थोडीशी राष्ट्रवादीची पार्श्वभूमी आपल्याला समजून घेतली पाहिजे. राष्ट्रवादी, मूळ राष्ट्रवादी जेव्हा ती एकसंध होती, ही जी राष्ट्रवादी आहे शरद पवारांची, ही कधीच म्हणजे आपण जर का शरद पवारांच्या राजकारणाचा इतिहास जर बघितला तरीही आपल्याला हे कळेल की शरद पवार सत्तेपासून कधीच दूर राहिले नाही. एक तर ते सत्तेत तरी राहिले, नाही तर सत्तेच्या जवळ राहिले आणि तीच त्यांच्या पक्षाची देखील धारणा. राष्ट्रवादी हा सत्तेतच जास्त राहिला किंवा सत्तेच्या जवळ राहिला. आता अगदी याचं उदाहरणच म्हणजे शेकडो उदाहरणं देता येतील, पण तेवढा वेळ आता आपल्याकडे नसतो. पण दोन तीन गोष्टी तुम्हाला सांगतो की राजकारणामध्ये शरद पवारांनी जे आपण म्हणतो ना की पाठीत खंजीर खुपसला, ही एक म्हण वापरली जाते. आपल्याच पक्षातले सत्ता असणाऱ्या पक्षातनच शरद पवारांनी आमदार फोडले आणि स्वतः मुख्यमंत्री झाले. म्हणजे पुन्हा सत्तेसाठी आणि त्या खुर्चीसाठीच शरद पवारांनी हे केलं असं बोललं गेलं. त्यानंतर शरद पवार काँग्रेस सोबत गेले, परत काँग्रेसमधनं ते बाहेर आले, त्यांचं काही विचार पटले नाहीत, म्हणजे काही खटके उडाले, त्यातनं ते बाहेर आले, पुन्हा ते काँग्रेसमध्ये गेले आणि नंतर सोनिया गांधींचा परदेशीचा मुद्दा पुढे करत त्यांनी काँग्रेसमधून ते बाहेर पडले आणि राष्ट्रवादीची स्थापना केली. पण एक लक्षात घ्या, ते काँग्रेसमधनं बाहेर पडले, स्वतःचा राष्ट्रवादी पक्ष निर्माण केला, पण त्या पक्षाने पुन्हा काँग्रेसबरोबर हात मिळवणी करत शरद पवार आणि त्यांची राष्ट्रवादी ही सत्तेतच राहिली. 2014चं देखील उदाहरण अगदी आपल्या समोर आहे. युती असताना म्हणजे शिवसेना आणि भाजप यांची युती असताना सुद्धा शरद पवारांनी 2014 मध्ये भाजपनी मागितलेला नसताना सुद्धा भाजपला आम्ही पाठिंबा द्यायला तयार आहोत असं विधान करून एक खळबळ उडवून दिली होती. काही काळ त्यांनी तो पाठिंबा दिला सुद्धा, नंतर तो काढून घेतला आणि मग पुढे शिवसेना आणि भाजप 2019 पर्यंत एकत्र सत्तेमध्ये राहिली. याचे विविध प्रयोग म्हणजे 2017 मध्ये आपण बघितलं की एकदा पुन्हा तो प्रयोग झाला की आपण भाजपबरोबर जायचं. मग 2019मध्ये अजितदादा आणि देवेंद्र फडणवीस हे एकत्र आले, त्यांनी शपथ घेतली मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री पदाची. त्यांचं सरकार अवघे 72 तास राहिलं. पण तिथं देखील आपल्याला काय दिसतं तर राष्ट्रवादी ही सत्तेच्या जवळच जाऊ पाहते. आता मधला एक 2.5 वर्षाचा काळ पकडला तर तुम्हाला हेही लक्षात येईल की शिवसेना जे विचारांनी राष्ट्रवादी किंवा काँग्रेस विचारांची नाही अशा शिवसेनेला शरद पवारांनी जवळ केलं आणि मग शिवसेना, राष्ट्रवादी आणि काँग्रेस अशी महाविकास आघाडी तयार केली आणि सत्तेमध्ये ते आले. 2.5 वर्ष महाविकास आघाडीची सत्ता राहिली. पण 2014 ते 2019 आणि त्यानंतर पुन्हा 2022 ते 2025 असं सत्तेच्या बाहेर राष्ट्रवादीला राहावं लागलं. आणि काहीही झालं, एक 5 वर्ष ठीक असतं, पण हा दीर्घकाळ जेव्हा जातो तेव्हा इतके वर्ष आपण सत्तेत नाहीत किंवा सत्तेपासून दूर आहोत हे जाणवायला लागतं आणि मग त्या दृष्टीनं हालचाली सुरू होतात. ajit pawar जो एक गट आहे हा गट फुटला आणि तो सत्तेमध्ये आला आणि भाजपबरोबर येऊन मिळाला आणि एक महायुती तयार झाली. आता याच्यामध्ये असंही बोललं जातं की खरं तर अजितदादांच्या बरोबर आपण सगळेच जण भाजपबरोबर जाऊ, सत्तेमध्ये जाऊ असा खरंच राष्ट्रवादीतल्या अनेक आमदारांचा इच्छा होती आणि तशा पद्धतीचं बोलणं त्यांनी शरद पवारांना करूनही दाखवलं होतं. पण एक गट होता, मग त्याच्यामध्ये जितेंद्र आव्हाड असतील, सुप्रिया सुळे असतील, जयंत पाटील असतील, की ते याला विरोध करत होते, कारण आपण विचारांनी भाजप बरोबर जाऊ शकत नाही असं यांचं म्हणणं होतं. त्यामुळे तो गट तसाच थांबला, पण ajit pawar महायुतीमध्ये आले. आता असंही बोललं गेलं की हे एकच आहेत, सत्तेसाठी ajit pawar आलेले आहेत, पुढे हे एकच होणार आहेत, म्हणजे हे एक होते, हे एक आहेत आणि पुढे एकच होणार आहेत. त्यामुळे आत्ताचं देखील शरद पवारांचं हे विधान हे एक येतील असेच संकेत आपल्याला देतात. पण आता या विधानामध्ये त्यांनी फार महत्वाची गोष्ट केलेली आहे, ते म्हणजे एक तर मुळामध्ये आता राष्ट्रवादी शरद पवार गटामध्ये जे आमदार आहेत हे आमदार आता सातत्याने शरद पवारांवर दबाव आणतायत की आपण आता भाजप सोबत जाऊ आणि सत्तेत जाऊ. याच्या मागचं कारण असं आहे, जे मी म्हटलं की सत्तेच्या शिवाय फार काळ राहणं शक्य नाही, कारण शेवटी त्या आमदारांचा असा विचार आहे की आपल्या स्वतःचा देखील एक विकास आहे, आपल्यालाही पुढे जायचं आहे. त्याचबरोबर आपले स्वतःचे जे साखर कारखाने आहेत त्याचं राजकारण आणि अर्थकारण कसं चालणार जर आपण सत्तेबरोबर नसू तर, कारण सगळ्याची सोंग करता येतात, अर्थकारणाचं सोंग करता येत नाही. आणि त्यातून ajit pawar हे महायुतीमध्ये अर्थमंत्री आहेत. आता ajit pawar अर्थ खात्यातून राजकारण कसं करायचं यासाठी प्रसिद्धच आहेत. त्यामुळे हे सगळं या आमदारांना माहिती आहे आणि म्हणून ते सातत्याने शरद पवारांवर दबाव आणतायत. आता तो प्रवाह म्हणजे दोन गट पुन्हा आता शरद पवारांच्या गटामध्ये असे आहेत, दोन प्रवाह. एक प्रवाह म्हणतोय की आता खूप झालं, आपण भाजप बरोबर त्यांना पाठिंबा देऊयात आणि सत्तेमध्ये जाऊन बसूयात. अजूनही सुप्रिया सुळे, जितेंद्र आव्हाड, जयंत पाटील सुद्धा थोडंसं उंबरठ्यावर आहेत. त्यांची मनस्थिती कधी इकडे कधी तिकडे अशी असते, पण आत्ता तरी ते शरद पवारांच्या बरोबर आहे. त्यामुळे अजून काही लोकांना असं वाटतंय नाही, भाजपच्या विरोधातच आपण राजकारण करावं आणि कधीतरी आपल्याला यश येईल. पण आता बाकीची लोक थांबायला तयार नाही आहेत. याचं सगळ्यात महत्त्वाचं कारण की आत्ताच नुकत्या विधानसभेच्या निवडणुका झाल्या, यामध्ये महायुतीला भरघोस असं यश मिळालं. म्हणजे आता पुढची 5 वर्ष सत्ता पुन्हा नसणार आहे. त्यामुळे आता पुढची 5 वर्ष आपण विरोधात राहायचं का, तर ते विरोधात राहायला आता हा गट तयार नाही आहे आणि म्हणून तो अजितदादांकडे यायला उत्सुक आहे. आता मधल्या काळामध्ये अनेक लोक अजितदादांच्या गटात आलेली पण आहेत, पण आता जे महत्वाची लोक आहेत ती शरद पवारांवर दबाव आणतायत. दुसरं जर आपण बघितलं तर याला दुसरी पार्श्वभूमी अशी आहे की आता महापालिकेच्या निवडणुका आहेत. सुप्रीम कोर्टाने आता आदेश दिलेत की पुढच्या 4 महिन्यामध्ये म्हणजे सप्टेंबरच्या आत तुम्ही स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका घ्या. आता याच्यामध्ये अनेक महापालिका आहेत की ज्यांच्या 2017 पासून निवडणुका झालेल्या नाही आहेत. मग महापालिका आहेत, त्याचप्रमाणे नगरपालिका आहेत, नगर परिषद आहेत, जिल्हा परिषद आहेत, याच्या निवडणुका आहेत. आणि आज कितीही झालं तरी शरद पवार राष्ट्रवादी आणि ajit pawar राष्ट्रवादी यांचा गावागावामधल्या नगर परिषदा असतील, नगरपालिका असतील, जिल्हा परिषदा असतील, याच्यावर आपला प्रभाव आहे. आणि तो प्रभाव जर आता आपल्याला टिकवायचा असेल, तो प्रभाव जर आपल्याला कॅश करायचा असेल तर आता आपण एकत्र यायला पाहिजे असा हा प्रवाह म्हणतोय. म्हणजे अजितदादा आणि शरद पवार हे एकत्र आले आणि पुन्हा राष्ट्रवादी एक निर्माण झाली आणि आपण सत्तेमध्ये गेलो तर त्याचा आपल्याला खूप मोठा फायदा होईल. आता या बाबतीमध्ये शरद पवारांची मोठी अडचण अशी आहे की एक वेळ जितेंद्र आव्हाड काही बोलले किंवा विरोध केला तर शरद पवार त्यांना समजूत घालू शकतात, जयंत पाटलांची ते समजूत घालू शकतात, पण सुप्रिया सुळे यांचाच मुळामध्ये भाजपसोबत जाण्याला विरोध आहे. आता त्यावेळेलाही तो होता. एक वेळ अशी पण होती की म्हणजे आता राष्ट्रवादी शरद पवार गटातले काही आमदार असं म्हणतायत की एक वेळ जी अशी होती की सुप्रियाताई यांनी केंद्रामध्ये मंत्री व्हावं आणि भाजपला पाठिंबा द्यावा, म्हणजे मग त्या मंत्री पण होऊ शकतील आणि राज्यातलं राजकारण हे अजितदादांनी सांभाळावं, अशी जी एक वेळ आलेली होती, तशा पद्धतीने सुप्रियाताईंनी केंद्रामधलं राजकारण बघावं, अजितदादांनी महाराष्ट्रातलं राजकारण बघावं, ही जर ताकद पुन्हा एकत्र झाली तर महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये अजितदादा मुख्यमंत्री सुद्धा होऊ शकतात, अशी परिस्थिती आहे. आणि म्हणूनच अलीकडच्या काळामध्ये ajit pawar गटातल्या काही लोकांनी, कशाला खुद्द ajit pawar सुद्धा म्हणाले की होय, मला मुख्यमंत्री व्हायला आवडेल, तशी स्थिती आली, तशी परिस्थिती आली तर मी नक्की विचार करेन. या सगळ्या मागे ही गणितं, ही कॅल्क्युलेशन्स दडलेली आहेत. आता याच्यामध्ये शरद पवारांनी सुप्रिया सुळेंच्या कोर्टामध्ये बॉल टाकलेला आहे, कारण सुप्रिया सुळेंचा विरोध आहे, त्यांचं मन आपण वळवू शकणार नाही किंवा ते शक्य होणार नाही, ही याची शरद पवारांना जाणीव आहे. आणि म्हणून शरद पवारांनी हे विधान केलं की सत्तेमध्ये जायचं की नाही जायचं याचा निर्णय सुप्रिया सुळे घेतील. ते असं म्हणाले नाहीत की अजित पवारांबरोबर जायचं की नाही जायचं किंवा भाजपला पाठिंबा द्यायचा किंवा नाही द्यायचा, असा विधान त्यांनी केलं नाही. सत्तेमध्ये राहायचं की विरोधात बसायचं याचा निर्णय सुप्रिया सुळे घेतील. आता त्यांनी तो बॉल सुप्रिया सुळेंच्या कोर्टात टाकलाय. मला असं वाटतं की यापूर्वी जेव्हा ajit pawar गट फुटला तेव्हा सुप्रिया सुळेंची जर तुम्ही वक्तव्य बघितली असतील तर सुप्रिया सुळे अत्यंत आक्रमक आपल्याला बघायला मिळालेले आहेत की माझ्या वडिलांना ज्यांनी दगा दिलेला आहे त्यांना कधीही मी माफ करणार नाही, असं सुप्रिया सुळे म्हणाल्या होत्या. पण आत्ताच्या अलीकडच्या काळातलं एक सुप्रियाताईंचं विधान, त्यांनाही विचारलं होतं की सध्या काका आणि पुतण्यांच्या भेटीगाठी खूप वाढल्या आहेत, काय वाटतं तुम्हाला, राष्ट्रवादी एक होऊ शकते का? त्यावेळेला सुप्रियाताईंनी जे विधान केलेलं आहे आणि ते खूप महत्वाचं आहे. सुप्रियाताई म्हणाल्या की माझे वडील आणि अजितदादा जो काही निर्णय घेतील तो मला मान्य असेल. आणि त्यावर आज शरद पवारांचं हे विधान की सत्तेत राहायचं का विरोधात बसायचं याचा निर्णय सुप्रिया सुळे घेतील. त्यामुळे या सगळ्या प्रकरणामध्ये आता बॉल शरद पवारांनी सुप्रिया सुळेंच्या कोर्टामध्ये टाकलाय. त्यामुळे सुप्रिया सुळे आता याच्याकडे कसं बघतात, काय उत्तर देतात याच्यावर सगळं पुढचं राजकारण हे ठरणार आहे. पण जर राष्ट्रवादी एकत्र आली, सुप्रियाताईंनी या एक होण्याला जर का संमती दिली, जर सत्तेसोबत जाण्याला मान्यता दिली, तर राज्याच्या राजकारणातली समीकरणं ही 360 डिग्रीमध्ये बदलणार आहेत हे मात्र नक्की. त्यामुळे तुम्हाला हा माझा व्हिडिओ कसा वाटला? जर तो आवडला असेल तर तो लाईक करा, शेअर करा आणि आमचं चॅनल सबस्क्राईब करा.